मोठी बैठक आहे, विभागीय बैठक आहे, त्यामध्ये बी हे होईल. त्यानंतर आम्ही पुन्हा औरंगाबाद शहरामध्ये सर्व महाराष्ट्राच्या लोकांना बोलावून विचारवंत, डॉक्टर, प्राध्यापक, वकील आणि पत्रकार, लेखक, जे समाजामध्ये प्रतिष्ठित नागरिक आणि हे सर्व लोक इथं बोलावून इथं एक मोठ्या व्यापक आम्ही मेळावा घेऊन त्या मेळाव्यामध्ये पूर्ण भूमिका आम्ही स्पष्ट करू.
तुम्हाला पक्षामध्ये प्रतिनिधित्व दिलं नाही तर मग तुमचे ते कार्यकर्ते बंडखोरी करणार का?
मी घेणारच नाही. मी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी कोणत्याच पक्षाचं नाही आणि आम्ही फक्त आमच्या मुस्लिम समाजातर्फे मी आवाहन करतो की मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व मिळावे. आता जसं आहे समजा एक शिवसेना आहे, शिवसेनेचे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते त्यांनीच ठरवावं कुणाला उमेदवारी द्यायचं करायचं. आम्ही या माणसाला उमेदवारी द्या असं आमचं म्हणणं राहणार नाही.
कोणत्या पक्षाकडून आपल्याला अपेक्षा आहे की
त्यांनी ते आम्ही तिन्ही पक्षाकडून, महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष आणि घटक पक्ष हे सर्वांनी मिळून आम्ही जे मागणी करतो त्या मागणीला पूर्ण करावं असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही प्रचार.
देण्यात आलेलं नाही म्हणून येत्या 2024ची जे निवडणूक आहे विधानसभेची, या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे शिवसेना, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आहे यांनी मुस्लिम समाजाला महाराष्ट्रामध्ये 13% आरक्षण द्यावे किंवा हे होत नसेल तर प्रत्येक जिल्ह्यामधून मुस्लिम समाजाला एक उमेदवार देण्यात यावे, हे मुख्य विषय होतं. या विषयावर आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. आमच्या समाजाला या पक्षाने आम्हाला उमेदवारी आणि आमचे इतके उमेदवार दिलेले समाजाचे, म्हणून यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे आम्ही प्रचार करू.
महाविकास आघाडीचाच प्रचार का?
का नाही, आम्ही जे आहे MIM आणि भारतीय जनता पार्टी यांचे आम्ही करणार नाही, दुसरे काय करतील ते करतील, पण आम्ही करणार नाही.
शहरामध्ये MIM party सुद्धा आहे, त्यांचे पण कॅन्डिडेट उभे राहणार आहे.
आपले नाव सांगा.
राम अब्दुल रशीद साहेब, औरंगाबाद.
कोण कोण उपस्थित आहे आजच्या पत्रकार परिषदेत?
बन साहेब आणि आमचे वकील साहेब आहेत, निजामभाई आहेत आणि आमचे पाहुणे दोन हरिदास साहेब येणार होते, ते आले नाहीत.
विधानसभा 24मध्ये होणाऱ्या निवडणुकीत प्रतिनिधित्व द्यावं.
24.